रविवार दिनांक अकरा मे दोन हजार पंचवीस रोजी तेजेवाडी तालुका जुन्नर येथे प्रहार व राधेश्याम दिव्यांग सशक्तीकरण केंद्राच्या दुसऱ्या कार्यालयाचं उद्घाटन डिसेंट फाउंडेशनचे संस्थापक जितेंद्र बिडवई व दिव्यांग कक्ष अधिकारी संभाजी भांगरे यांच्या शुभहस्ते करण्यात आलं. तेजेवाडी आणि परिसरातील दिव्यांग, निराधार, अनाथ, वंचित, विधवा, परित्यक्त्या, घरेलू कामगार, मजूर व शेतमजूर यांच्या न्याय हक्कासाठी ही संस्था काम करत असून या संस्थेची जुन्नर शहरामध्ये देखील एक शाखा आहे. आता तेजेवाडी परिसरातील गरजूंना याचा फायदा व्हावा यासाठी हे दुसरे कार्यालय सुरू करण्यात आलं. डिसेंट फाउंडेशनच्या माध्यमातून येत्या महिनाभरात गरजू दिव्यांग बांधवांना सोलरवर चार्ज होणाऱ्या पंचावन्न इलेक्ट्रॉनिक तीनचाकी सायकलींचं वाटप करण्यात येणार असून गरजूंनी आपली नावनोंदणी पंचवीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत करून घ्यावी असं आवाहन डिसेंट फाउंडेशनचे संस्थापक जितेंद्र बिडवई यांनी केले आहे. यावेळी पुणे जिल्हा परिषदेचे दिव्यांग कक्ष अधिकारी संभाजी भांगरे यांनी दिव्यांगांसाठीच्या शासकीय योजनांची माहिती दिली. याप्रसंगी तेजेवाडी गावचे सरपंच संपत नायकोडी, अशोक वऱ्हाडी, राहुल मुसळे, राजेंद्र मोरे, गणेश मोरे, हनुमंत थोरात, माणिक वाकचौरे, श्रीहरी नायकोडी, केरभाऊ नायकोडी, मंगेश भुजबळ, चंद्रकांत जाधव, सचिन वाव्हळ, अंकुश तळेकर, संकेत बाविस्कर आदी मान्यवर, ग्रामस्थ, दिव्यांग बंधू भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन तेजेवाडी गावचे उपसरपंच राजेश विश्वासराव यांनी केलं. प्रास्ताविक दिव्यांग सशक्तीकरण केंद्राचे अध्यक्ष दीपक चव्हाण यांनी केलं, तर आभार नवीन शाखेचे अध्यक्ष महेश सोमोशी यांनी मानले. न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, आज चोवीस तास, तेजेवाडी.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.